नमस्कार मंडळी, आज अचानक भयानक काय दिसलंय तर बघा. आता संध्याकाळ झालेली आहे. जस्ट मी व्हिडिओ टाकण्यासाठी इथं आलो होतो, पण माझा नशीब आज फलफललेला आहे, फलफललेला. काय तर तुम्हाला दाखवतोच आता. ह्या बघा, कोकणातलो खजानो बघा, रोवना. देवा माझे, मरणाची रुजलेली आहेत. नशीब पुरा फलफलला आज. भरपूर रुजलेली आहेत. बोंगडं म्हणा, कलिया म्हणू नको, काय काय ठिकाणी अळंबी विळंबी पण म्हणतात. आम्ही आबा रोवनाच म्हणतो, रोवना. ही बघा, भरपूरशी रुजलेली आहेत. आज चांगलीच भाजी आहे, बघून घ्यावा. आता बघितलं अशीवच कोकणातलो खजानो हातात भेटलो, रानातलो खजानो, ती म्हणजे रोवना. काय काय ठिकाणी अळंबी म्हणतात, तसा प्रमाण भाषेत नाव आहे अळंबी, पण आम्ही कोकणातली माणसं रोवना म्हणतो, रोवना. हा एक मशरूम आहे, तर खातत. आज आमच्याकडे होणार रोवनाची भाजी. आत्ता सगळी रोवना काढून झालेली आहेत आणि मच्छर इतकी मरणाची चावताय ना, काय सांगून सोय नाही, कारण संध्याकाळ झालेली आहे. ह्याची आता साईज बघा केवढी आहे ती, साधारण 1 फुटापर्यंत भरल, एवढी मोठी साईज असते या रोवनाची. त्या साधारण फुलत आला होता आणि बहुतेकशी मी आता काढलेली आहे. अजून कलं पण दाखवतो, तो पण ठेवलं दाखवायचं. हे बघा, हे बोंगडं म्हणतो आम्ही ह्यास, ह्यास आम्ही बोंगडं बोंगडं म्हणतो. ह्याच्यापेक्षा बारीक असतात ते कळया आणि फुलल्यावर फुला होतात. पण ह्या जा पीक आहे ना, ह्या जेमतेम 2 दिवसाचाच पीक, पळता पीक थोडक्यात. 2 दिवसात तुम्ही काय संधान साथ शिवता, नाहीतर काय उपयोग नाही. आता घरी चाललोय. हे बघा, ही छत्री जवळजवळ मी पूर्ण भरलेली आहे उन्हान. छत्रीतलो एक कपवा नाही ठेवलो शिल्लक. ह्या बघू शकतो, छत्रीतलो एक कपवा शिल्लक नाही ठेवलो, जवळजवळ सगळाच भरून टाकला. आता अजून एका ठिकाणी पुढं आलोय, तिथं बारीक बारीक कळया रुजलेल्या आहेत, म्हणजे उद्या संधी आहे, जरा मोठं बोंगडं होस. ती आता जागा तुम्हाला दाखवतो. या बघा, हे बघा, हे बारीक बारीक कलिया आहोत इकडनं होत, अजून पण पातेऱ्यात दडलेल्या असणार 100%. आता ह्या सगळ्या उद्या काढाय हव्या सकाळी येऊन गप्पनी, कारण उद्या संध्याकाळपर्यंत त्या फुलणार आणि वाया जाणार. मग आज संधी आहे उद्या सकाळचीच. तर बारीक बारीक ज्या कलिया आहोत ते आता उद्या येऊ साव गप्पनी. आणि हे व्हिडिओ परवा टाकाय हवे, नाहीतर लोकांनी लोकेशन रिव्हील होईल रोवनांचा, मग काय उपयोग नाही आज टाकली तर.
आता घरी चाललोय, काळोख होईत आलो आहे. काळोख पडायच्या आधी घरी जाऊ सवाय. मच्छर पण मरणाची सोलता आहे. जसं मी त्यासनी बलीचो बकरोच भेटलोय मच्छरला. कोणाचा रक्त त्यासनी भेटत नव्हता, तो आज आयतो मी भेटलो जंगलात. पटकन धावत धावत घरी जातो. तर ही बघा, एवढी रोवणं आणलेली आहे. जवळजवळ ह्यो टप अर्धा झालेलो आहे. ही बघा, एवढी रोवणं आणलेली आहे. सगळं बोंबडं आणि फुलाचं सगळं. आज होणार आमच्याकडे रोवणाची भाजी. आता ही धुवायची मस्तपैकी, चकचकीत पांढरी करून टाकायची. ही जी सगळी माती आहे ती काढायची धुवून आणि चांगली भाजी शिजवायची. एकदम मटणासारखी भाजी लागता, मटणासारखी. थोडक्यात ह्या मटणच आहे कोकणी माणसाचा.